अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर जारी करण्यात आला आहे. या जी आरनुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनासाठी आणि प्रोत्साहन भत्त्यासाठी निधी उपलब्ध करण्यात आला आहे. जी आरमधील प्रमुख मुद्दे. निधीची उपलब्धता. केंद्र शासनाकडून निधी मिळण्यास विलंब होत असल्याने अंगणवाडी सेविकांना नियमित मानधन मिळावे यासाठी दोन जून दोन हजार सतरा रोजीच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला होता. आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यासाठी एकूण छत्तीस पूर्णांक बावीस हजार पाचशे अठरा लक्षांश कोटी रुपये निधी आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांना वितरित करण्यास आणि खर्च करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. मानधन आणि प्रोत्साहन भत्ता. नवीन जी आरनुसार अंगणवाडी सेविकांना तेरा हजार रुपये निश्चित मानधन आणि दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता, तर मदतनीस ताईंना सात हजार पाचशे रुपये निश्चित मानधन आणि एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता लागू आहे. दोन हजार चोवीस पासून प्रलंबित असलेला प्रोत्साहन भत्ता या निधीतून लवकरच खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. निधीचा विनियोग. हा निधी केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा आणि अतिरिक्त हिस्सा यांत विभागून खर्च केला जाणार आहे. आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांना हा निधी विहित पद्धतीने खर्च करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच केंद्र शासनाकडून केंद्राचा हिस्सा मिळवण्यासाठी पाठपुरावा करण्याची सूचनाही करण्यात आली आहे. जी आरची उपलब्धता. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर महाराष्ट्र डॉट जीओव्ही डॉट I एनची link उपलब्ध आहे. लाडकी बहीण योजनेचा प्रोत्साहन भत्ता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. ज्या ताईंना हा भत्ता मिळाला आहे त्यांनी आपले नाव आणि जिल्ह्यासह कमेंट बॉक्समध्ये माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जी आरची पीडीएफ मिळवण्यासाठी तुम्हाला जर या ग्रची पीडीएफ हवी असेल तर आर टी ऑनलाईन यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप लिंकवर क्लिक करून शासनाचे जी आर या व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. या ग्रुपमध्ये तुम्हाला कोणत्याही विभागाचे जी आर मिळवता येतील. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.